क्लार्क हा एक मिडल क्लास व्यक्ती होता. त्याची जीवनात फक्त एकच इच्छा होती की एकदा तरी तो, त्याची पाच मुले आणि त्याची बायको जहाजात बसून प्रवास करतील. एक दिवस त्याने अखेर जहाजाचे सात तिकीट बुक केले. संपूर्ण आयुष्यभरात त्याने जेवढे पैसे कमवले होते ते सगळे लावले आणि सात तिकीट बुक केले. तिकीट बुक केले आणि तो वाट बघू लागला त्या दिवसाची, कधी एकदा जहाजात बसतोय आणि समुद्र निहाळतोय. जहाजावर जाण्याच्या फक्त एक आठवडा आधी क्लार्कच्या घरी एक घटना घडली. त्याच्या लहान मुलाला त्याचाच कुत्रा चावला. बायको म्हणाली, क्लार्क, मुलाला अशा अवस्थेत सोडून जाऊ शकत नाही. तू एक काम कर, बाकीच्या चार मुलांसोबत तू जहाज सफरीवर जा, मी थांबते याच्यापाशी. आता क्लार्क मोठ्या धर्मसंकटात पडला की मी आजारी मुलाला सोडून कसं जाऊ. पण त्याला जाण्याची खूप इच्छा होती, कारण आयुष्यभराची कमाई त्याने तिकिटांमध्ये खर्च केली. त्याने खूप विचार केला. अखेर त्याने निर्णय घेतला की लहान मुलाला सोडून जाणे उचित नाही. 10 एप्रिल 1912मध्ये तो जहाज निघाला. परंतु क्लार्कचं सगळं कुटुंब निराशेने जहाजाला जाताना पाहत होतं. क्लार्कने स्वतःच्या कुत्र्याला खूप शिव्या दिल्या. क्लार्कच्या डोळ्यात पाणी आलं, कारण त्याचे पैसे बुडाले होते. त्याच अवस्थेत रडत रडत तो घरी गेला. त्यानंतर फक्त 5 दिवसांमध्ये संपूर्ण दुनियेला बातमी कळाली की टायटॅनिक जहाज बुडाला. ही बातमी ऐकून क्लार्कने त्याच्या कुत्र्यावर एवढं प्रेम केलं की तुम्ही विचारही नाही करू शकत. 5 दिवसाआधी तो त्याच कुत्र्याला शिव्या देत होता आणि आज त्याच कुत्र्यामुळे त्याची सगळी फॅमिली वाचली होती. भगवंत म्हणतात की जे काही होतं ते आपल्या चांगल्यासाठीच होतं. 1912मध्ये टायटॅनिकने त्याची पहिली आणि शेवटची समुद्र सफारी केली.